हॅलो नमस्कार, मी भाग्यश्री स्वागत करते तुम्हा सर्वांचं पुन्हा एका आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. सायंकाळचे 5 वाजलेत, म्हटलं व्हिडिओला स्टार्ट करूयात. आत्ता 5 वाजले आणि चहा पिण्याची इतकी जास्त इच्छा होते. गेले 15-20 दिवसापासून ना माझ्यासोबत असं होतं आहे की मला कंटिन्यू असं गोड खाण्याची क्रेविंग होते आणि चहा पिण्याची इच्छा होते. म्हणजे इतकी जास्त चहा आवडायला लागली आहे ना. पहिल्यापासूनच मला चहा आवडते, बट मी असं कंट्रोल करायची की आता नाही घ्यायचा चहा, पण असं व्हायचं. पण आता मला तसं होत नाही आहे. 15 ते 20 दिवसापासून ना सारखा चहा प्यावं असं वाटतंय, सकाळी पण आणि संध्याकाळी 4-5 वाजत नाही तर चहा पिण्याची एवढी इच्छा होते की असं वाटते किंवा मी ते एकदा चहाचं पातेलं जे आहे ना ते गॅसवरती चढवते आणि चहा पिते. तर असं होतं आहे. आत्ता पण 5 वाजले, म्हटलं आता चहा करते आणि नंतर ना बाकीच्या कामांसाठी जे आहे ती सुरुवात करते. आज गणपती बाप्पांचं दर्शन घ्यायला जायचं आहे दगडूशेठचं. तर बघूयात आता किती वाजेला जाणार ते तर काही फिक्स नाही आहे. 8-9 वाजेला जाऊ. सिटीमध्ये सगळे जे गणपती आहेत ते सुद्धा बघायचे आहेत आणि दगडूशेठसुद्धा दर्शन घ्यायचं. मी पहिल्यांदाच जाते <laughs> म्हणजे गणपती असं दगडूशेठला गेलेली मी भरपूर वेळा, पण गणपती बसल्यावरती सिटीमधील गणपती जे आहेत ते बघण्यासाठी मी फर्स्ट टाईम जाते असे. कारण एरवी ना प्रत्येक वर्षी मी मम्मीकडे जायची आपली गौऱ्यांसाठी. मम्मीकडे गौऱ्या असतात, इकडे नसतात सासूकडे. सो मी तिकडे जायची, पण यावर्षी मी तिकडे गेली नाही आहे. म्हटलं मी इथे आहे तर मग आता गणपती सगळे बघून घेऊयात. चला मग आता बघू पुढे काय होते काय नाही, तुमच्यासोबत शेअर करतेच. तुम्ही असंच ब्लॉग कंटिन्यू करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओ जर आवडत असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा.
जसं तुम्हाला बोलले की कामाची सुरुवात चहापासून करायची आहे, तर मग चहाच बनवायला घेतला अगोदर. जेव्हा पण माझ्या एकटीसाठी किंवा आम्हा दोघांसाठी मी चहा बनवते ना, तेव्हा काय करते, पूर्ण दुधाचा चहा बनवते. जरा पण मी पाणी टाकत नाही, फक्त दूध जेव्हा तापवायला टाकते त्यामध्ये ना 1 ते 1.5 कप असं पाणी टाकते दुधामध्येच, पूर्ण अर्धा लिटर दुधामध्ये. तर मग चहा बनवताना जर अजून पाणी ओतलं ना तर मग तो चहा पूर्ण पाण्यासारखा होऊन जातो आणि आम्हा दोघांना पण असं चहा आवडत नाही ज्याच्यामध्ये पाणी जास्त आणि दूध कमी असतं. <laughs> सो मी काय करते, दोघांसाठी किंवा एकटीसाठी चहा बनवायचा तर मग पूर्ण दुधाचा चहा बनवते. इतर कुणी आलेलं असेल किंवा मग जास्त लोकांचा चहा असेल तर मग पाणी आणि दूध जसं सगळेजण बनवतात सो तशा प्रकारे चहा बनवते. इकडे चहा बनवायला घेतलाय आणि लगेच थोडीशी आवरावर करत होते, कारण मगाशी मी काय केलं, विजयला जेवायला वाढून दिलं म्हणजे दुपारच्या वेळी आणि सर्व तसंच ठेवून दिलं. पण मग आत्ता आवरायला घेतलं. इकडे एक बॉटल धुवून ठेवलेली होती, एक दोन दिवस झाले. याच्यामध्ये मला तेल ओतायचं आहे, जे आपण देवांना दिवा लावण्यासाठी यूज करतो ते तेल. पहिले एक बॉटल होती पण ती बॉटल ना खराब झाली आहे, म्हटलं आता बॉटल चेंज करून घेऊयात. सो ती सुकायला ठेवलेली. चहाही उकळून झाला, चहा गाळून घेतला. मग चहा थंड होईपर्यंत असा विचार केला की आपण तसं नको बसायला, आपल्याला लेट होईल, कारण ऑलरेडी सिटीमध्ये जायचं म्हटल्यावर लवकर आवरायला लागेल.
तर मग लगेच भेंडी जी होती ती धुवायला घेतली, कारण आज भेंडीची भाजी आणि चपाती असा बेत केलेला. तर भेंडी जी आहे ना ती मी मिठाच्या पाण्यानं धुवून घेते. 3 ते 4 पाण्यानं भाजी धुवून घेते मी, कुठलीही जरी असले तरी मी 3 ते 4 पाण्यानं स्वच्छ धुवून घेते. आणि जी पण भाजी असते म्हणजे मिठाने धुण्यासारखी, चोळून आपण धुवू शकतो अशी भाजी, सो त्या भाजीला मी मीठ वापरतेच धुण्यासाठी, म्हणजे त्याच्यावरची माती किंवा मग जे काही औषधं वगैरे असतात त्याच्यावरती ते सर्व निघून जातील, त्यामुळे व्यवस्थित असं स्वच्छ धुवून घेते. आणि भेंडी ना शक्यतो मी अशा प्रकारे धुते, तुम्ही बघू शकता, फक्त पाण्यातून काढते असं नाही, पूर्ण चोळून धुते, कारण त्यावरती इतकी जास्त माती असते ना, आणि जे काही औषधं मारलेले असतात ते तर वेगळेच असतात, त्यामुळे मग स्वच्छ अशी भेंडी धुवून घेते. भेंडी दोन प्रकारची बनवते, पुढे मी तुमच्यासोबत शेअर केलेलीच आहे की मी भेंडीची भाजी कशा प्रकारे बनवते. एक आत्ता म्हणजे ज्या प्रकारे बनवणार आहे तो प्रकार मी शेअर केलेला आहे, म्हणजे ती रेसिपी. पुढच्या एखाद्या वेळेला एखाद्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत दुसऱ्या टाईपची जी भेंडीची रेसिपी आहे ती शेअर करेल. भेंडीसुद्धा इकडे स्वच्छ धुवून झाली आहे. आता चहा घेऊन घेते, कारण चहा थंड होऊन गेला, जास्त नको थंड व्हायला.
ही एवढी हरळ ना मला 30 रुपयाला मिळाली. ह्याची एक जुडीच होती बांधलेली, मी आत्ता सोडली ती. मी हरळ आणायला गेलेली तर तेव्हा ना मी अशी छोटीशी हरळाची जुडी बघत होते, जी की फ्रेश असेल हरळ. तर ती बघितली 2-3 ठिकाणी, असं झालं की एकदम खराब अशी सडलेली आणि एकदम एवढीशीच हराळ ती 10 रुपयाला देत होते. मग मी ती काही घेतली नाही, म्हटलं खराब घेण्यामध्ये काहीच फायदा नाही आहे, आपण चांगली बघूया. तर अजून 2-3 ठिकाणी बघितलं तर ते तसंच भेटली. मग एका ठिकाणी मला मिळाली तर ही अशी 30 रुपयाला दिली त्यांनी, एवढी मोठी बांधलेली. आणि हे बघा, हे असं पूर्ण पिवळी पडलेली आहे आतून. आता हिला असंच वापरायला लागेल, काय करणार नाही, फेकून तर एवढी पूर्ण देता नाही येत, कारण 30 रुपये घालवली मी तिला. मग म्हटलं आता तिला निवडून घ्यावी, म्हणजे सकाळी आरतीच्या वेळेला कसं ना मग लगेच मला दुर्वा वाहता येईल. आमच्याकडे ना दुर्वा वाहताना असं करतात की 3 म्हणजे आपलं बेलपत्र कसं वाहतो आपण 3 पानावालं, सेम तसं हराळीमध्ये असतं. 3 पानावाल्या जे हराळी आहेत त्या वाहायच्या असतात दुर्वा म्हणून गणपती बाप्पांना. हे बघा अशा 3 मी इकडे पण काढून ठेवल्यात. ह्या अशा टाईपमध्ये 3 पानं व्हायच्या याला हराळीची, म्हणजे 3 अशा फांद्या आणि एक दांडी जी आहे ती. तर अशा ना 21 हराळी साईडला काढायच्या, 21 काड्या, आणि त्याची दुर्वा बनवायची. सो आमच्याकडे अशा प्रकारे असतं, तुमच्याकडे कसं असतं मला नक्की सांगा. तर आता एवढ्या हराळीमध्ये ना जेवढ्या दुर्वा बनतील तेवढ्या काढून घेते आणि मग बाकी काय जी हराळ आहे ती फेकूनच द्यायला लागणार आहे. मी खिडकी आणि गॅलरीचा डोअर ओपन ठेवला, त्यामुळे बाहेरचा एवढा जास्त आवाज येतोय.
एकदम शॉर्टकटमध्ये सांगते की मी भाजी कशा प्रकारे बनवते भेंडीची. कढईमध्ये तेल घातलं थोडंसंच, त्यानंतर मोहरी आणि जिरे दोन्ही घालून तडतडू दिलं छान आणि कढीपत्ता. माझं कुठलीही भाजी बनवत असेल ना तर मी मोहरी, जिरे आणि कढीपत्ता ही यूज करते म्हणजे करतेच. मोहरी तरी एखाद्या भाजीला अवॉइड करेन, पण जिरे असतातच कंपल्सरी प्रत्येक भाजीला, फक्त काळ्या मसाल्याची भाजीला नाही टाकत. नंतर ना बारीक कापलेली भेंडी घेतली, ती सुद्धा घातली आहे आणि व्यवस्थित असं मिक्स करून ना तेलामध्ये एक 5 मिनिट फ्राय करून घ्यायची ही भाजी. आणि इकडे लसूणसुद्धा घातला आहे मी, लसूण ठेचून घेतलेला, तुम्ही बारीक खुडून टाकला तरी चालतो. मला तरी वाटतं अशा प्रकारची भाजी बरेचसे जण बनवत असेल, तरी पण म्हटलं चला शेअर करूयात. भेंडी छान 5 मिनटं झाकून ठेवून परतून घेतली आहे. मिरची आणि शेंगदाणे यांना मिक्सरमध्ये वाटून घेतलं, ते सुद्धा घातलेत कढईमध्ये. चवीप्रमाणे मीठ घातलं. आता पुन्हा मिक्स करून 2 ते 3 मिनिट झाकण न ठेवता याला असं शिजू देईन. आणि भेंडी जी आहे ती लवकर नरम होऊन जाते, लवकर शिजते, त्यामुळे जास्त वेळ काही शिजवण्याची गरज नाही आहे. अशा प्रकारे मी भेंडीची भाजी बनवते. भाजी बनवून झाली की लगेच चपाती बनवायला घेतली. चपात्यासुद्धा इकडे बनवून झाल्या आणि आता लगेच गॅस वटा जे आहे ते सगळं क्लीन करून घेते. इथला पसारासुद्धा आवरून ठेवते, कारण तिकडनं आल्यावरती आवरायचा विचार केला तर खूप लेट होईल, ते काही माझ्याकडनं होणार नाही, त्यामुळे आधीच आवरून घेतलं. सर्व काम आवरून झाल्याच्या नंतर ना इथं गल्लीमध्ये गणपती बाप्पांच्या समोर संगीत खुर्चींचा खेळ चालू होता. सो इथं लेकरं खेळत होते, मी त्यांना बघत होते, मज्जा आली त्यांना बघून. एक 5 मिनिट त्यांना बघितलं. नंतर ना मग विजय आल्याच्या नंतर आम्ही आरती केली. गणपती बाप्पांच्या आरतीला आज थोडंसं लेट झालं होतं. मग आरती केली आणि आरती केल्याच्या नंतर ना आम्हाला लगेच आवरून निघायचं होतं सिटीमध्ये गणपती बाप्पांना बघण्यासाठी. अजयसुद्धा आमचा वेट करत होता. मग लगेच आम्ही आवरलं, इकडे विजयचं आवरणं चालू होतं. मी लवकर सिंपल अशी रेडी झाली आहे म्हणून लवकर रेडी झाली आहे. जर मी खूप आवरत बसले असते तर मला पण वेळ लागला असता. मग आम्ही ना जाता वेळी एकदम शॉर्टकटने गेलो, मधल्या मधल्या अशा गल्ल्या गल्ल्याने, कारण स्वारगेटवरनं गेलो असतो तर खूप जास्त ट्रॅफिक लागलं असतं, त्यामुळे मग शॉर्टकटने गेलो.
तप करता करता ते एवढे गर्विष्ठ झाले की ते स्वतःला देवांपेक्षाही श्रेष्ठ मानू लागले. कैलास पर्वतावर भगवान शिवशंकरांना हे उमगलं. त्या ऋषींना अद्दल घडवण्यासाठी त्यांनी महाप्रचंड नटराजाचं रूप धारण केलं.
इतके छान छान डेकोरेशन्स होते ना की त्या डेकोरेशनकडे बघून एवढं भारी वाटत होतं, असं वाटत होतं इथून जावंच नाही. आणि आम्ही 4-5 जण असं गेलो होतो. मी एकटीच मुलगी होते ह्यांच्यामध्ये. त्या रोहितची बायको येणार होती पण तिची तब्येत बरी नसल्यामुळे ती काय आली नाही. मग आम्ही एवढे सगळेजणच गेलो आणि खूप चाललो, एवढं चाललो ना की म्हणजे पेठेमधील जेवढे काही गणपती आहेत ना तेवढे सगळे गणपती आम्ही बघितले असतील जवळपास तरी. आम्ही थोडंसं लेट गेलो होतो घरून, पण बघितले आम्ही भरपूर गणपती बघितले. आणि मध्येच ना रस्त्यामध्ये असं चालून चालून थोडासा थकवा आल्यासारखं झाला होता. मग आम्ही इथे चणे वगैरे घेतले खाण्यासाठी. इकडे दूधसुद्धा मिळालं, <laughs> मग दूध घेतलं. एवढं टेस्टी दूध होतं ना हे, खरंच मस्त लागलं. मग इकडे आम्ही बसलो जरा, म्हटलं आपण पाणी वगैरे पिऊयात कारण तहान पण लागलेली. मग गाड्या पार्क होत्या तिथे गेलेल्या, सो दुसऱ्यांच्याच गाडीवरती बसलो. आणि ही जी बिल्डिंग होती ना ती एकदम हॉरर मूवीमधल्या सीन सारखं दिसत होती. <laughs> फायनली दगडूशेठ जवळ पोहोचलो. यावर्षी सुद्धा खूप छान असं डेकोरेशन केलेलं होतं दगडूशेठ गणपतीचं. आणि हा जो कलर होता ना तो असा चेंज होत होता, तेव्हा एवढं छान वाटत होतं ना ते बघायला. आणि गर्दी तर तुम्ही बघू शकता, अजून आम्ही एवढ्या पाठीमागे आहोत. आम्हाला समोरपर्यंत जायचं दर्शन घेण्यासाठी आणि एवढी गर्दी होती ना, त्यात जास्त काही शूट करता नाही आलं, पण जितकं झालं तितकं मी शूट केलंच आहे. आणि त्या गर्दीमध्ये इतकं दबल्यासारखं होत होतं की आपल्याला चालायची गरजच पडत नव्हती. ऑटोमॅटिक आपल्याला पाठीमागून ढकललं जात होतं आणि आपण समोर जात होतो, असं होऊ लागलं. आणि दर्शनासाठी सुद्धा इतक्या लाईन लागलेल्या ना की त्या लाईनमध्ये उभा राहून राहून ना पूर्ण पायांची वाट लागली होती, कारण एवढा पायावर पाय देत होते ना आजूबाजूचे लोक, पण तरी काही नाही वाटलं कारण दर्शन घ्यायचं होतं. मग दगडूशेठ बाप्पांचं दर्शन झालं, समोर निघालो. आणि इकडे ना हा असा देखावा केलेला होता गरुडाचा वगैरे, खूप छान वाटत होतं, एकदम असं असली असल्यासारखं वाटू लागलं. इथे थोडा वेळ थांबलो आणि मग जाता जाता खरवस दिसलं, सो खरवस खायला घेतलं. इतकं छान होतं हे खरवस पण, आणि खूप दिवसानंतर न खाल्लं. मग भूक लागली घरी जायच्या वेळेला, सो डोसा घेतला, सगळ्यांनी डोसा खाल्ला. आणि आत्ता ना भरपूर वेळ झाला होता, मग घरी जायचंच होतं कारण दर्शन वगैरे सगळं झालं, ऑलमोस्ट आम्ही गणपती बघून झालेले. तर मग आता आम्ही निघालोय, तर चला असंच ब्लॉग कंटिन्यू करा.
मी हरवलंय, आमच्या गाड्याच भेटत नाही आम्हाला. या गल्लीतून त्या गल्लीमध्ये, त्या गल्लीतून या गल्लीमध्ये फिरतोय नुसतं. किती वाजले रे?
नाही रे अजय, बरोबर इकडे बघ.
1:30 वाजलाय का? हा, रात्रीचं 1:15 1:30 वाजलाय बहुतेक, मी पण टाइम नाही बघितला.
ही चिंचेची तालीम इकडे का अजून? ही चिंच तालीम आहे. हे बघ, हा जो सिग्नल आहे का अजय, इकडून जायचं आपल्याला.
आणि एवढ्या रात्री आम्ही फिरतोय, गाडी भेटत नाही. बघू कुठं मिळते तर.
इकडनं चल डायरेक्ट.
आम्हाला आमची गाडी भेटली आहे आता आणि कळालंय की कुठे लावली आहे, तर आता तिकडेच जातोय, मग नंतर ना घरी जाऊ.
1:45 वाजले आणि आम्ही आत्ता घरी आलो आहे. अजून फ्रेश पण व्हायचं आहे, त्यानंतर झोपायचं आहे. तर जेवण तर काही करणार नाही आहे, जसं की तुम्हाला दाखवलंच, बाहेर खाल्लं आम्ही डोसा वगैरे, त्यामुळे आता काही भूक नाही आहे. आणि जो स्वयंपाक केला होता मी तो आता तसाच पडला. बघू आता सकाळी खाऊ तो नाश्त्याला, त्याचा काही करून फायदा नाही झाला. ठरवलं नव्हतं असं की बाहेर खाऊत म्हणून, तर अचानक प्लॅन झालं. भूक लागली होती फिरून फिरून आणि पाय इतके जास्त दुखतात ते की असं पायामध्ये ना असं मुंग्या आल्यासारखं होतं, इतकं डेंजर पाय दुखतात ते. तर आता खूप थकल्यासारखं झालंय. आत्ता 1:45 वाजलेत, अजून झोप लागेल अर्धा तास, मग सकाळी उशीरच होईल उठायला. बघूत काय होतं तर. तर चला हा व्हिडिओ मी इथेच एंड करते. व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करा. भेटूयात आपण अशाच एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोवर तुम्ही स्वतःची काळजी घ्या. Bye, good night.